मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे पुण्याचा गौरव. पुण्याचा गौरव. नुकतीच पुणे शहरामध्ये मागच्या आठवड्यामध्ये एक घटना घडली. गौरव आहुजा नावाचा एक मुलगा, त्याचे इतर 3-4 मित्र असे BMW गाडी घेऊन येरवडा भागातून शास्त्री नगरचा जो चौक आहे त्या चौकामध्ये रस्त्याच्या मधोमध गाडी उभी केली. ड्रायव्हिंग साईडला तो बसला तर ड्रायव्हिंग करत होता, त्यानं दरवाजा उघडला आणि रस्त्याच्या मधोमध जाऊन त्यानं लघुशंका केली. आणि एक तिथून शिरसाट नावाचे एक पत्रकार चालले होते, त्यांनी त्याचा व्हिडिओ काढला आणि मग त्याची बातमी झाली. तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला, सगळ्या माध्यमांपर्यंत पोहोचला, वृत्तपत्रांपर्यंत पोहोचला. आणि मग तो मुलगा त्या शिरसाट जे पत्रकार आहेत त्यांना त्याची चेन खाली घेऊन पॅन्ट उघडी करून लिंग दाखवत होता, हलवून दाखवत होता. आता खरं तर गौरव मुतला असंच शुद्ध मराठीत म्हणायला पाहिजे. गौरव रस्त्यावर जाऊन मुतला, रस्त्याच्या मधोमध मुतला. हे लघुशंका वगैरे विनाकारण तोंडामध्ये जिभेला अडथळा निर्माण होतील असे शब्द वापरण्याची तशी काहीच गरज नाही आहे. कारण बातम्या देताना, वार्तांकन करताना थोडंसं मीडिया हाऊसेसना ते बंधन येतं की लघुशंका म्हणायचं, कुत्र्याला कुत्रा नाही म्हणायचं, श्वान म्हणायचं. तर ही मराठीची मजा आहे. परंतु ह्या बाबतीत काय लाजण्यासारखं आहे? त्या मुलाला लाज वाटत नाही आणि तुमच्या माझ्यासारख्या लोकांनी एवढं लाजायचं कारणच नाहीये. तो मुतला तो मुतलाच आहे, तो रस्त्यावर मुतला. खऱ्या अर्थानं तर तो मला असं वाटतं तो पुणेकरांवरच मुतलेला आहे, पुण्याच्या संस्कृतीवर मुतलेला आहे, पुण्याच्या आजवरच्या प्रतिष्ठेवर मुतलेला आहे. येते का लक्षात पुणेकरांना? आपली वाटचाल कुठल्या दिशेनं चालू आहे याच्यावर विचार करण्याची ही वेळ आहे. गेल्या 6-7-8 महिन्यातली रिव्हिजन करून बघा जरा. कोयता गँगनं अनेक ठिकाणी उच्छाद मांडलेला आहे. येरवडा भागामध्ये सुद्धा, धायरी भागामध्ये, सिंहगड रोडवर, हडपसरला कोयता गँगमध्ये रात्री 19, 20, 21, 22 वर्षाची 15-15 मुलं हातात कोयते तलवारी घेऊन निघतात. मग कोणी चाटवाला असेल, भेलवाला असेल, पाणीपुरीवाला असेल, रगडा पॅटीसवाला असेल, त्याच्यावर धडाधड दुकानांवर घाव घालतात. आजवर कोणी मेलेलं नाहीये ही चांगली गोष्ट आहे, परंतु ह्या घटना रोजच्या रोज तुम्हाला आम्हाला ऐकायला मिळतात.
पोर्शे कार घटना जी घडली, अगरवाल नावाचा उच्चभ्रू व्यक्तीचा मुलगा, जो अगरवाल बिल्डर पण आहे आणि गुन्हेगारी क्षेत्रामध्ये सुद्धा तेवढाच तो नामांकित आहे, त्याचा मुलगा, त्यांना पोर्शे कारनं काही विशेष हे नाही, तो एका पबमधून बाहेर पडला, पूर्ण नशेमध्ये होता. त्यांना त्याची पोर्शे इम्पोर्टेड कार, ज्याचा टॅक्स सुद्धा भरलेला नव्हता, त्याला नंबर प्लेट नव्हती, काही नव्हती, त्यांना धाडकन एका IT मधल्या इंजिनियरला, एका मुलाला आणि त्याची मैत्रीण जी ती स्वतः IT engineer होती, तिला ऑन the spot खलास करून टाकला. On the spot. ही घटना येरवडा पोलीस स्टेशनच्याच भागामध्ये घडली. आताची परवाची घटना जी अगरवाल जो मुतला आहे तो तिथंच मुतला आहे. त्या पत्रकार शिरसाट त्यांनी हटकल्यानंतर ना पोलिसांनी त्याला पकडला. तो तिथून गाडी घेऊन गेला, त्याच्या मित्रानं परत चेन खाली करून त्याचं लिंग हलवून दाखवलं, त्या गौरव आहुजानं पण रस्त्यावर त्याचं लिंग हलवून दाखवलं वगैरे, हे सगळे प्रकार केले आणि तो सुसाट वेगानं गाडी घेऊन गेला. खरं तर ही घटना ते लघुशंका केली आणि लघवी केली ते झालं, ते नशेमध्ये केलं. पोलिसांनी आणखीन एक गोष्ट त्याच्यामध्ये निदर्शनास मला आणून द्यायची आहे की ज्या स्पीडनं त्यानं गाडी ती काढली आहे त्या चौकातून, तो स्पीड जवळपास 100 पेक्षा जास्त, 100-120च्या स्पीडनं तो तिथून निसटलाय. जेवढा व्हिडिओ त्या शिरसाटांनी काढलाय त्याचा स्पीड पाहता आणि BMW ह्या जर्मन टेक्नॉलॉजीच्या गाडीचा रचना पाहता तो तेवढा स्पीड काही सेकंदामध्ये उचलू शकतो. आणि जो मुलगा नशेमध्ये आहे, त्या शिरसाटांनी सांगितलं की त्यावेळेस शाळेमध्ये मुली निघालेल्या होत्या, काही मुली, काही मुलं क्लासला निघालेली होती, फुटपाथच्या कडेनं होती. हा प्रकार त्यांना रस्त्याच्या मधोमध, म्हणजे जाणारा एक रस्ता, येणारा एक रस्ता, मध्ये डिव्हायडर, त्या डिव्हायडरवर जाऊन त्यानं लघुशंका केली आणि परत गाडी अशी उघडी, सताड उघडी ठेवलेल्या गाडीमध्ये येऊन त्या शिरसाटांनी हटकलं म्हणून लिंग हलवून दाखवलं, त्याच्या मित्रानं पण लिंग हलवून दाखवलं आणि काय माझं वाकडं करतोय ते करून घे वगैरे वगैरे सगळं त्यानं केलं. पण विचार करा की जर एखादा मुलींचा घोळका रस्ता जर त्या क्षणाला क्रॉस करत असता तर 100% 3-4 शाळकरी मुली ऑन the spot उडाल्या असत्या आणि मेल्याच असत्या, मेल्याच असत्या. इतका स्पीड त्या गाडीचा होता. रॅश ड्रायव्हिंगची जी प्रकरणं आहेत किंवा रफ ड्रायव्हिंग, रॅश ड्रायव्हिंग याची कलमं पोलीस लावतात की नाही हा औत्सुक्याचा विषय आहे. तो नशेमध्ये होता, वकील त्याचे आणखीन काय काय हे काढणार, कारण त्याची पार्श्वभूमी, त्याच्या कुटुंबाची पार्श्वभूमी तीच आहे, त्याच्या वडिलांची पार्श्वभूमी याच पद्धतीची आहे, या मुलाची पार्श्वभूमी सुद्धा गुन्हेगारी पद्धतीचीच आहे.
परंतु तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांची जीव आज धोक्यामध्ये आहे. ती पोर्शे कार घटना घडली, ते बिचारे परराज्यातले होते दोन्ही तरुण तरुणी, जीवानिशी गेले. नुकतंच जीवन 27-28 वर्षाचे, नुकतीच जीवनाला सुरुवात करणारे युवक युवती गेले ह्या मुलाच्या उद्योगापायी. तानाजीराव सावंत माजी मंत्री आणि विद्यमान आमदार यांचा मुलगा सुद्धा चार्टर्ड प्लेन त्याने पुण्यातूनच केलेला आहे. मुरलीधर अण्णा मोहोळ वगैरे मंडळींनी त्याला परत फिरवला, मी त्याच्यावर एक व्हिडिओ केलेला आहे. त्याला परत फिरवला आणि पुण्यामध्ये पुन्हा लँड झाला. आत्ताच हे ताजं प्रकरण, रस्त्यामध्ये उतरून सरळ सरळ लोकांना दिसेल असं लिंग दाखवत बेशरमपणानं लघवी करणे, कोयता गँगचे उच्छाद, स्वारगेटचं प्रकरण, स्वारगेट भर मध्यवस्तीमधलं स्वारगेट अत्यंत गजबजलेलं बस स्थानक जे 24 तास गजबजलेलं असतं, त्या ठिकाणी घडलेले प्रकार हे पाहता गृह विभागावर मी अनेक वेळा म्हणजे संतोष देशमुख मस्साजोगचे बीड जिल्ह्यामधले, त्यांच्या हत्येप्रकरणी मी यापूर्वीचे व्हिडिओ केलेले आहेत, वाल्मिक कराड, मुंडे, तो सुदर्शन घोले वगैरे वगैरे. तर गृह विभागाची कामगिरी ही दिवसेंदिवस खालावलेली आहे हे काही नव्यानं सांगण्याची गरज नाहीये. मला याच्यातून पुणेकरांना जागा करायचं आहे, पुणेकरांना जागा करायचं आहे. गृह विभाग किंवा पोलीस यंत्रणा, पोलीस यंत्रणेचा आजचा धुलिवंदनाचा दिवस आहे. आज मी पुण्यामध्ये गेलो होतो, माझं क्लिनिकचं काम केलं. ज्या प्रकारे पोलिसांनी आज टाईट आणि कसून फिल्डिंग लावली ना, अशी फिल्डिंग 12 महिने ठेवली ना, हे सगळे टगेखोर जी पोरं आहेत ना सगळी जागेवर येतील स्वतःसारखी. आज पोलीस ठिकठिकाणी बॅरिकेड्स लावून दांडके हातात घेऊनच होते. या पद्धतीनं जर पुणे पोलिसांनी आठवड्यातून शनिवार रविवार तर शनिवारी रात्री तर हमखास, किंबहुना कधीही कुठेही कोम्बिंग ऑपरेशन्स करा, ही सतत ह्यांना आता चैनच नाही पडलं पाहिजे. आणि पोलिसांना अशी एक विनंती की आपण असे काही व्हॉट्सअप नंबर द्या, मोबाईल नंबर्स असे द्या की ज्याच्यावर लोक ताबडतोब व्हिडिओ काढून जे दिसतं ना समोर, अहो आम्हाला कित्येक गोष्टी दिसतात, आमच्यासारखे सामान्य लोक ज्या ठिकाणी गंगाधाम चौक असेल मार्केट यार्डचा, ज्या ठिकाणी 6 महिन्यापूर्वी एक बाई डंपर खाली येऊन चिरडली गेली दिवसा ढवळ्या 12 वाजता, त्या ठिकाणावरून 4-8 दिवस 15 दिवस महिनाभर तिथून जड वाहतूक बंद होती. आता पुन्हा जशी आहे तशी चालू आहे. असे व्हिडिओ काढून तुम्हाला लोक धडाधड टाकतील, जिथं गाड्यांचे नंबर मिळतील, हे सुसाट बुलेटचा आवाज काढत फटाके वाजवणारी जी मुलं फिरतायत यांचे व्हिडिओज तुम्हाला पुणेकर पाठवतील. जागेवर ऍक्शन घ्या.
त्याच्याशिवाय ही वटणीवर येणार नाही. आणि पुणेकरांना सावध काय करायचंय की हा गौरव आहुजा हा काही एका दिवसात तयार होत नसतो. गौरव आहुजा ह्याची पार्श्वभूमी त्याच्या घराच्या जवळ राहणाऱ्या लोकांना माहिती असते. मग अशा नागरिकांनी जर तिथे त्यांना काही घराच्या आसपास धिंगाणा केला, इतर ठिकाणी कुठे केला, तर असे व्हिडिओज काढून तुम्हाला ऑलरेडी त्याचे फीडबॅक मिळतील ना. कोयता गँग, कोयता गँगची मुलं काही असं अचानक 5 मिनिटात ठरलं आणि कोयते घेऊन निघाले असं होत नाही ना. त्याच्यासाठी तलवारी, कोयते, जी काही शस्त्र आहेत ती जमा तर करावी लागत असतील, कुठेतरी ती ठेवावी तर लागत असतील. बरं, ती सर्वसामान्य तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाला कळणार नाहीत असंही होणार नाहीत. सामान्य माणसाला ती कळत असतील. एखादा कुठेही राहणारा माणूस असेल, त्याच्या शेजारचा मुलगा एखाद्या गँगमध्ये सहभागी आहे हे त्या माणसाला माहिती असतं, पण सांगणार कुणाला आणि कळवणार तरी कुणाला? बरं, त्याचं नाव गोपनीय राहील. आता जसं मस्साजोगच्या संतोष देशमुख प्रकरणामध्ये त्यांनी 100-125 साक्षीदार की ज्यांची इन कॅमेरा त्यांनी साक्ष नोंदवलेली आहे त्याची नावं जाहीर केलेली नाहीयेत. हे सगळ्यात फास्ट ट्रॅक कोर्टवरचं सगळ्यात उत्तम उदाहरण. आजपर्यंत ही गोपनीयता फक्त महिला अत्याचार प्रकरणातच पाळली जात होती. ती गोपनीयता अतिसंवेदनशील स्वरूपाचं हे प्रकरण असल्यामुळे माननीय मंत्री, माजी मंत्री म्हणायला पाहिजे आता धनंजय मुंडे यांचा थेट संबंध असलेलं हे प्रकरण आहे. याच्यामध्ये जी न्यायालयानं गोपनीयतेसाठी जी खबरदारी घेतली किंवा गृह मंत्रालयानं जी केस प्रेझेंट करताना खबरदारी घेतलेली आहे, तशा प्रकारची जर खबरदारी तुम्ही पुणेकरांना जर साथ घातली तर तुम्हाला एका दिवसात 24 तासामध्ये अख्ख्या पुणे शहराचे फीडबॅक मिळते. पुण्याचे SP मला वाटतं अमितेश कुमार वगैरे मंडळी आहेत, यांनी नुसतं जाहीर करावं की हे 10 व्हॉट्सअप नंबर देतो, याच्यावर तुम्ही जे काही बेकायदेशीर कृत्य चालतायत, कोयता गँगमधली पोरं, जी गुंडगिरी टवाळखोर मुलं आणि विध्वंस करणारे, इतरांना त्रास देणारे, जसं की हा गौरव, अशी जर कोणी असतील, अतिवेगानं वाहन चालवून इतरांच्या जीवास धोका निर्माण करणारे, अशी जी कोणी फॅन्सी नंबर प्लेट, छोट्या छोट्या नंबर प्लेट, मी या व्हिडिओ बरोबरच एक व्हिडिओ आणखीन जोडतो, तुम्हाला नंबर तो ओळखता येतोय का बघा. त्याचा फक्त गाडीचा नंबर दिसतोय, इर्टिगा गाडी आहे, त्याचा नंबर दिसतोय, त्याच्या पुढे MH 12 आहे की MH आणखीन काय आहे काहीही दिसत नाही. अशा नंबर प्लेटच्या गाड्या पुण्यामध्ये फिरतात, कसं कळणार लोकांना? तर ह्या नंबर प्लेटचे व्हिडिओज, ह्या नंबर प्लेटचे फोटो तुम्हाला पाठवले की तुम्हाला तर लगेच 2 मिनिटात तुमच्या त्या ॲपवरून कळतं की ही गाडी कोणाची आहे. डायरेक्ट त्याचं चलन फाडून टाका, डायरेक्ट चलन त्याच्या अकाउंटवरून टाकून द्या. हे जर केलं ना तुम्हाला नागरिक मोठ्या प्रमाणात सहकार्य करतील. पुणे पोलिसांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही जर असे 10 आड 10 नंबर जर डिस्क्लोज केले की या नंबरवर लोकांनी, आणि त्याला पुराव्याची गरजच नाही ना, तुम्हाला एखाद्या गाडीचा बनावट नंबर, फॅन्सी नंबर प्लेट, फटफट फटफट आवाज काढणारे बुलेट, ह्याचे जर तुम्हाला व्हिडिओजच मिळाले तर तुम्हाला दुसऱ्या पुराव्यांची गरजच नाही.
खातरजमाच होते ना लगेच, जे तुमच्या हातामध्ये आहे. कारण काय, न्यायव्यवस्था ही न्यायालयीन बाब वेगळी आणि पोलीस यंत्रणा ही बाब वेगळी. ब्रिटिशांच्या काळामध्ये पोलिसांना काही अधिकार होते, त्यामुळे पोलिसांना टरकत होती लोक. आता पोलिसांना का घाबरत नाहीये? कारण काय, तुम्ही कोर्टात हजर करा, कोर्ट सांगतं न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवा आणि मग त्याला वकील मिळतो, मग जामीन मिळतो, मग निबंध सुद्धा लिहायला सांगितला जातो. मग निबंध सुद्धा अगरवालच्या मुलाला जा आता ट्रॅफिक व्यवस्थेवर आणि याच्यावर निबंध लिही, असंही होऊ शकतं. याच्यासाठी पोलिसांनी मला असं सुचवायचं की पोलिसांनी एक 10-12 नंबर तुम्ही व्हॉट्सअप नंबर असे डिस्क्लोज करा आणि त्या नागरिकाचं नाव गुप्त राहील याची खबरदारी तुमच्याच खात्यानं घ्यावी. असं जर केलं ना, तुम्हाला दिवसभरामध्ये हमखास अशा प्रकारचे गुन्हेगार जे आहेत, हमखास लोक, मुलं इतकी हुशार आहेत ना, चालता चालता व्हिडिओज तुम्हाला बनवून तुम्हाला जागेवर पुरावे मिळतील आणि जागेवर तुम्हाला पावत्या बनवता येतील. त्याच्याशिवाय ही लोक वठणीवर येणार नाहीत. आणि काय आहे की आता हा गौरव तिथे जाऊन ते केवळ नशिबाच्या गोष्टी आहेत की त्या गाडीच्या समोर नेमकं त्या क्षणाला तो सुसाट वेगानं निघाला आणि त्या क्षणाला कोणी नव्हता समोर म्हणून वाचला. अन्यथा 4-6 मुली रस्ता क्रॉस करत असत्या तर त्या 100% फुटबॉलच्या चेंडूसारख्या उडवल्या गेल्या असत्या आणि ऑन the spot खलासच झाल्या असत्या. त्यामुळे हा गौरव आहुजा हा एक सॅम्पल झाला, तो अगरवालचा मुलगा हा एक सॅम्पल झाला. हे असे किती सॅम्पल्सची आपण वाट बघणार? सामाजिक सुरक्षिततेमध्ये स्वतः पुणेकर म्हणून, एक नागरिक म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून आपलंही कर्तव्य आहे तेवढंच. पोलिसांनी एका बाजूने सपोर्ट द्यावा, नागरिकांनी एका बाजूने सपोर्ट द्यावा. कशी सामाजिक सुरक्षितता प्रस्थापित होणार नाही? 100% होऊ शकते. याच्यासाठी पोलिसांनी एक पाऊल पुढे येण्याची गरज आहे आणि नागरिकांनी 10 पावलं पुढे येण्याची गरज आहे. आपल्याला माहीत असतं तर एक पब आणि काहीतरी ह्याचं हुक्का पार्लर आणि ड्रग्सचं एक रॅकेट फर्ग्युसन कॉलेज रोडवर एका चालत होतं, एक पब होता आणि त्या जागा मालकाला माहितीच नाही की त्याच्या जागेत काय चाललंय. ही जबाबदारी आहे ना त्यांची. कुठलाही भाडेकरू ठेवताना पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे ह्या नागरिकांच्या जबाबदाऱ्या आहेत. ह्या नागरिकांच्या जबाबदाऱ्या आहेत की याचा फोटो, त्याचा आधार कार्ड, तो कुठे राहतोय, मूळ गाव कुठलं, याची सगळी माहिती आपल्याकडे भाड्यानं देताना असली पाहिजे. तुम्ही फ्लॅट द्या, दुकान द्या भाड्यानं, ही बेसिक माहिती आपल्याला असली पाहिजे आणि त्याचं व्हेरिफिकेशन झालंच पाहिजे. थोडेसे पैसे वाचवण्यासाठी आपण आपला फ्लॅट, आपली मालमत्ता एखाद्याला स्वाधीन करतो आणि मग त्या मालकाला हेलपाटे मारावे लागतात. आपल्या ठिकाणावरून एखादं लॉटरी किंवा जे पैसे जे गोळा करतात आणि गायब होतात, 4 महिने काहीतरी लकी ड्रॉ किंवा काही असं वेगवेगळ्या जाहिराती आपल्या दुकानामधून किंवा आपल्या ऑफिसमधून निघतील आणि काही लोक अशी करोडो रुपये गोळा करतात आणि परागंदा होतात आणि मग त्या दुकानासमोर किंवा त्या प्रकारच्या बँकेसमोर किंवा अशा याच्यासमोर लोक निदर्शनं करत बसतात आणि तो जागा मालक फक्त तिथं हजर असतो. या अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये बऱ्याच वेळा त्या जागा मालकांनी त्या व्यक्तींचं व्हेरिफिकेशन केलेलंच नसतं.
आणि मग विनाकारण तुम्हाला जो त्या जागा मालकांना जो त्रास होणार आहे तो होणारच आहे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये, परंतु नागरिकांच्या सुरक्षिततेशी आपण खेळतोय हे तेवढंच महत्वाचं आहे. आणि नागरिकांनी सुद्धा मला काय त्याचं पडलंय, बघेल त्याचा तो, त्याच्या त्याच्या कर्मानं तो जाईल, त्याच्या त्याच्या कर्मानं, परंतु त्याच्या बरोबर निरपराध अशी त्या पोर्शे कारनं उडवलेली जी मुलं गेली, अशी शेकडो मुलं, तुमची आमची मुलं आज पुण्याच्या रस्त्यांवर फिरतायत, पुण्याच्या रस्त्यांवर फिरतायत. न जाणो ह्या नशाबहादर लोकांकडून रात्री अफाट स्पीडनं गाडी चालवताना कित्येक डॉक्टर्स फिरत असतात. तुम्हाला सांगतो, कोणी सह्याद्री हॉस्पिटलमधून त्याच्या घरी चाललाय, कोणी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधून त्याच्या घरी चाललाय, कोणी रुबी हॉल क्लिनिक जहांगीर हॉस्पिटलमधून त्याच्या घरी चाललाय. काय गॅरंटी आहे सांगा ना? कारण डॉक्टर्सना तर रात्री अपरात्री जावं लागतं, एखादा कॉल इमर्जन्सी सर्जरी असेल, नोबल हॉस्पिटल हडपसरकडून चाललाय, उडवलं अशा मद्यधुंद अवस्थेतल्या लोकांनी तर काय करणार? जो दुसऱ्याचा जीव वाचवायला चाललाय त्यालाच उडवलं तर काय करायचं? त्यामुळे सामाजिक सुरक्षिततेची जबाबदारी जशी पोलिसांची आहे तशीच तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांची सुद्धा आहे. पोलिसांना या प्रकारचे फीडबॅक जर आपण दिले तर मला वाटतं एका महिन्याभरामध्ये सुतासारखे सरळ येतील सगळे गुन्हेगार प्रवृत्तीची मुलं. एवढंच आपल्याशी डिस्कशन करतो. आणि महत्वाचं की मी रोजच व्हिडिओ काढतो अशातलं काही कारण नाहीये. ज्यावेळेस काही सामाजिक व्यंग, सामाजिक घटना, राजकीय विपरीत घटना ज्यावेळेस समोर येईल त्यावेळेसच आपलं मत मांडायचं. हे काही रोजच्या रोज संजय राऊत ते पत्रकार परिषद घेतात आणि मग आपण मत व्यक्त करावं हे असल्या गोष्टींमध्ये मी पडणार नाहीये. त्यामुळे कृपा करून चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या माझ्यासारखी समविचारी शांतताप्रिय जी लोक आहेत यांना आपल्या चॅनलमध्ये सदस्य करून घ्या, त्यांना सबस्क्राईब करायला सांगा आणि आपल्यासारख्या लोकांची संख्या वाढवा. म्हणजे तरी एक प्रकारे सामाजिक बंधन, बर्डन एकतर ते सरकारवर सुद्धा निर्माण होतं आणि अशा समाजकंटकांवर सुद्धा त्याचे आपल्या एकीचे निर्बंध यायला सुरुवात होईल. हेही नसे थोडके, एवढंच बोलतो. नमस्कार.